धाराशिवच्या लेडीज क्लबच्या अध्यक्षा आणि माजी जिल्हा परिषद उपाध्यक्षा अर्चनाताई पाटील यांनी Hirakani Mahotsav 2024 या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. कला क्षेत्रातील विविध दिग्गज मंडळी या 6 दिवसाच्या कार्यक्रमाला हजेरी लावतील. हा कार्यक्रम दिनांक 5 जानेवारी 2024 ते 10 जानेवारी 2024 पर्यंत चालणार आहे. या कार्यक्रमाला आमदार Rana Jagjitsingh Patil यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून या कार्यक्रमाचे ग्रामविकास व पर्यटन मंत्री Girish Mahajan यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. या कार्यक्रमामध्ये विविध प्रकारचे 150 स्टॉल लावण्यात येणार आहेत. तसेच मनोरंजनात्मक विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच महाराष्ट्रातील खाद्य संस्कृतीचे दर्शनही या ठिकाणी होणार आहे. धाराशिव येथील पत्रकार परिषदेत सौ अर्चनाताई पाटील यांनी आज ही माहिती दिली.
दिनांक 5 जानेवारी ते 10 जानेवारी असे 6 दिवस आपण हिरकणी महोत्सव लेडीज क्लब ग्राउंडवर घेतो आहे. लेडीज क्लबच्या वतीने आणि MSRLM उमेदच्या वतीने 150 स्टॉल्सचं नियोजन केलं आहे. खाद्यपदार्थाबरोबर वेगवेगळे जिन्नस, साड्या, आर्टिफिशियल दागिने बाहेरच्या जिल्ह्यातले पण येत आहेत. म्हणजे जळगावचा मांड्याचा येतो आहे, कोल्हापूरचा दागिन्यांचा स्टॉल येतो आहे आणि पांढऱ्या तांबड्या रश्श्याचा स्टॉल, असं वेगवेगळ्या जिल्ह्यातली जी स्पेशालिटी आहे त्यांचे पण स्टॉल आपण आमंत्रित केलेले आहेत. आणि आपल्या जिल्ह्यातल्या ज्या महिला उद्योजिका आणि बचत गट आहेत त्यांचे असे एकूण 150 स्टॉल आपल्या लेडीज क्लबच्या ग्राउंडवर उभे राहणार आहेत. त्याचबरोबरीने एक भरगच्च कार्यक्रम आपण ऑर्गनाईज करतो आहे 6 दिवस, जेणेकरून लोकं यावीत आणि त्यांनी एक खरेदी स्टॉलवरची करावी. पहिल्या दिवशी या हिरकणी महोत्सवाचं उद्घाटन माननीय ग्रामविकास मंत्री Girish Mahajan साहेब यांच्या हस्ते आहे. 6 तारखेला शिवलीला पाटील, 5 तारखेला उद्घाटन Girish Mahajan साहेबांचं झाल्यानंतर नवदुर्गा कार्यक्रम आपण ऑर्गनाईज करतोय. देवीच्या 9 रूपांना उलगडणारा एक नृत्य आविष्कार, 35 जणांची टीम येते, ती कॉस्ट्यूममध्ये देवीची 9 रूपं आपल्याला उलगडून सांगणार आहेत आणि अतिशय सुमधुर आणि चांगल्या पॉप्युलर गाण्यांवर त्यांचं डान्स प्रेझेंटेशन होणार आहे. अतिशय देखणा आणि सुंदर कार्यक्रम नवदुर्गा हा 5 तारखेला आपण उद्घाटनाच्या दिवशी ठेवतोय. बॉम्बेचा ग्रुप आहे जो हे नृत्य आविष्कारामध्ये देवीची 9 रूपं आणि देवीच्या सगळ्या गाण्यांवर कॉस्ट्यूममध्ये डान्स प्रेझेंट करणार आहे. 35 जणांचा ग्रुप आहे हा, त्यामुळे 35 जणांचं स्टेजवर कॉस्ट्यूममध्ये डान्स बघायला नवदुर्गाच्या देवीच्या गाण्याचा अतिशय सुंदर कार्यक्रम होणार. मी एवढं उलगडून सांगते कारण खूप सुंदर कार्यक्रम आहे, आवर्जून सगळ्यांनी बघावं म्हणून एवढं सांगते. 6 तारखेला आपण शिवलीला पाटीलचं कीर्तन ठेवलेलं आहे. 7 तारखेला ती शिवलीला पाटील कीर्तनामध्ये महिला सक्षमीकरण, महिलांनी कसं वागावं, कुटुंबात कसं वागावं, आर्थिक उन्नती कशी करून घ्यावी याच्याबद्दल जास्त आपल्या कीर्तनात बोलणार आहे महिलांसाठीचं. म्हणून हे स्पेशली एक लॉ झालेली महिला कीर्तन करणार आहे, त्यामुळे महिलांसाठीला साठी पर्वणी असणार आहे. 7 तारखेला मराठी उद्योजकांचं एक फोरम आहे, 60 जिल्ह्यांमध्ये त्यांच्या शाखा आहेत. मराठी उद्योजकांना प्रमोट करण्यासाठी त्यांनी ते फोरम ऑर्गनाईज केलं आहे. त्या फोरममधल्या 5 महिला आणि 2 पुरुष हे त्यांनी उद्योग उभं करताना त्यांना काय अडचणी आल्या आणि त्यांनी कसे त्याच्यावर मात केली आणि मग मार्केटिंग कसं करावं, कशी मदत घ्यावी ह्याच्यावर ते बोलणार आहेत. 5 महिला आणि 2 पुरुष चर्चासत्र असणारे, बायका आपले प्रश्न पण विचारू शकणारे. आणि या कार्यक्रमात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर कोणी महिला उद्योजिका आपल्या इथं ॲक्टिव्ह असतील किंवा पुरुष उद्योजकसुद्धा, तर ते त्या फॉरममध्ये त्यांना इन्क्लूड करून त्यांचं प्रॉडक्ट महाराष्ट्रभर कसं पोचवता येईल किंवा त्याचं मार्केटिंग कसं करता येईल किंवा काय करावं लागेल, तर ते म्हणजे कोणाला जर खारवड्या हव्या असतील किंवा ज्वारीच्या लाह्याचा एक स्टॉल आहे आपल्याकडे, तर ज्वारीच्या लाह्या पाहिजे असतील महाराष्ट्रातल्या कुठल्या किंवा दुबईच्या पण कुठल्या माणसाला दातारला, तर त्यांनी या बायकाला तिचं नाव लिंक होणार त्या ह्याच्याबरोबर, ती महाराष्ट्र लेवलवर जाणार. हे खूप मोठं व्यासपीठ आपण उस्मानाबाद जिल्ह्यातल्या महिलांना उपलब्ध करून देतोय. त्यांचे प्रॉडक्ट चांगले आहेत त्यांना, कारण आपली मोळेवाडीची हळद असो, हेच खूप सुंदर पॅकिंग आणि चांगल्या गोष्टी बनवतात कित्येक महिना आपल्या जिल्ह्यात. त्यांना महाराष्ट्र लेवलवरचं एक्सपोजर देण्यासाठी आणि त्यांचे प्रॉडक्ट्स बघण्यासाठी म्हणून हे 7 तारखेचा आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. 8 तारखेला इंदोरीकर महाराजांचं कीर्तन आहे. 9 तारखेला गीत रामायण हे आपण लेडीज क्लबच्या ग्राउंडवर सादरीकरण करतो. गीत रामायण नृत्य आविष्कार म्हणजे गदी माडगुळकरांची गीतं सुधीर फडकेंच्या आवाजात, पण एक 45 जणांचा ट्रूप ती गाणी सादरीकरण करणारे कॉस्च्युममध्ये. पूर्ण गीत रामायण राम जन्मला ग बाईपासून रामायणाच्या शेवटापर्यंत, रावणाच्या वधापर्यंत पूर्ण गीत रामायण 2.5-3 तासाचा शो राम म्हणजे त्या कॉस्च्युममध्ये, ड्रेसेसमध्ये 45 जणांचा ट्रूप लेडीज क्लबच्या ग्राउंड स्टेजवर गीत रामायण सादरीकरण करणार आहे. अतिशय श्रवणीय आणि दिसायला आणि अविस्मरणीय असा हा कार्यक्रम असणार आहे. आणि रामाचा अयोध्यामध्ये राम मंदिर होत असताना आपल्या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यात आपण 9 तारखेला गीत रामायणाचा कार्यक्रम ठेवतोय. हा धाराशिवकरांना खरंच एक पर्वणी असणार आहे आणि सगळं वातावरण राममय याच्यानी होईल असं आम्हाला वाटतंय. 2024ची सुरुवात धाराशिवकरांना धमाकेदार आणि चांगली व्हावी, पॉझिटिव्ह नोटवर व्हावी ह्यासाठी आपण हा कार्यक्रम करतोय. सर्व धाराशिवकरांना माझा हात जोडून विनंती आहे की या महिला उद्योजक ज्या ग्रामीण भागातनं येऊन आपला स्टॉल 5-6 दिवस इथं उभं राहून लावणार आहेत आणि काहीतरी विकायचा प्रयत्न करणार आहेत, त्यांना आपण प्रतिसाद द्यावा, त्यांच्या कलागुणांना वाव द्यावी, त्यांचं काय चुकतंय ते पण सांगावं, त्यांना एक एक्सपोजर द्यावं. गर्दी झाली आणि आपलं विकला गेला किंवा आपलं काय होतं हे कळाल्याशिवाय त्या पुढे सुधारणार नाहीत. आम्ही त्यांना एक संधी देतोय, तरी आपण येऊन लेडीज क्लबच्या ग्राउंडवर त्यांना प्रतिसाद द्यावा ही मी आपल्या माध्यमातून विनंती करते. Thank you.